राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं 133 जागा जिंकल्याबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आमदार सुभाष देशमुख यांनी मुंबईत भेटून अभिनंदन केलं.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत यश मिळवून भाजपनं 133 जागा जिंकल्या. या अभूतपूर्व यशाबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आमदार सुभाष देशमुख यांनी बुधवारी मुंबईत भेटून अभिनंदन केलं. तब्बल 77 हजारांपेक्षा अधिक मताधिक्य मिळवत आमदार सुभाष देशमुख यांनी जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक विजय संपादित केल्याबद्दल त्यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्कार केला. यावेळी विजयात किंगमेकर ठरलेले मनीष देशमुख आणि रोहन देशमुख हेही उपस्थित होते. दरम्यान देवेंद्र फडणवीस हे कुशल आणि अनुभवी आहेत. महायुतीच्या सरकारमध्ये फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा आमदार सुभाष देशमुख यांनी यावेळी व्यक्त केली.